दरवर्षी अ, माझा वाढदिवस हा व- वरळीमध्ये अतिशय गुण गुणगोविंदाने आणि अतिशय आनंदाने केला जातो. आणि आज तुम्ही जर आता पाहिलं असेल की शिवतांडव क्रीडा मंडळ की जे या लोअर परेल वरळी विभागामध्ये गोविंदा पथकासाठी फेमस आहे, त्यांनी आत्ताच माझ्या बड्डेनिमित्त पाच थराची सलामी दिली आणि माझं कौतुक केलं. असे अनेक मंडळ आहेत की ज्या मंडळांसाठी आणि त्या मंडळाच्या पदाधिकारी रहिवाशांसाठी मी चोवीस तास काम केलेलं आहे, काम केलेलं आहे, त्यांची त्यांची सेवा केलेली आहे, त्यांची काळजी घेतलेली आहे. कोरोना काळ असो, कोणताही काळ असो, कोणतीही वेश्यमारी असो, याला घाबरलो नाही. त्यांची सेवा आणि त्यांची काळजी घेण्यास कधीच खंड केला नाही आणि त्यांची सेवा आणि कार्य करताना कोणतीही अपेक्षा न करता केवळ त्यांचा त्यांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांना वेगवेगळ्या सुविधा लाभाव्या या माध्यमातून एक जनसेवक म्हणून मी जी काय कामं केली त्याबद्दल त्यांना अभिमान वाटतो. आणि दरवर्षी या विभागातील प्रत्येक मंडळ माझा वाढदिवस हा अतिशय जोरदार साजरा करतं आणि ह्या वाढदिवसानिमित्तच मी त्यांचीच सेवा करण्यासाठी, या वरळीतील लोकांचा आशीर्वाद घेण्यासाठी, त्याचबरोबर आज महाराष्ट्राचे लाडके लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब हे संपूर्ण महाराष्ट्रात चोवीस तास काम करत आहेत आणि त्यांचं जे काम आहे ते वरळीतील लोकांपर्यंत पोहोचवावं किंवा वरळीतील लोकांचे प्रश्न शिंदे साहेबांपर्यंत पोहोचावे आणि या वरळीतील लोकांच्या ज्या काही समस्या असतील त्यांचं सांत्वन व्हावं, त्या दूर व्हाव्यात म्हणून मी वरळीतील लोकांचा समस्या सोडवण्यासाठी त्यांच्या मुख्यमंत्री साहेब यांच्या आशीर्वादाने व त्यांच्या मदतीने, त्याचबरोबर या सभेच्या रणरागिणी आमदार सो यामिनीताई जाधव यांच्या सहकार्याने वरळीमध्ये जनसंपर्क कार्यालय नगरसेवकांचं असं मी नवीनच कार्यालय आज ओपनिंग केलेलं आहे आणि त्याचं ओपनिंगही सो यामिनीताई जाधव यांच्या शुभ हस्ते करण्यात आलेलं आहे आणि त्यांनी मला भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत आणि त्यांनी मला आव्हान केलेलं आहे या वरळीतील जास्त लो वरळीतील लोकांना जास्तीत जास्त सेवा आणि जास्तीत जास्त मदत आपण ह्या कार्यालयाच्या माध्यमातून करावी अशी त्यांनी आणि मीही त्यांना हे केलेलं आहे की ताई, तुमचा जो शब्द आहे तो खाली पडू देणार नाही, वरळीतील सर्व लोकांची सेवा करण्याचं मी या शा या कार्यालयातून नक्कीच सेवा करेन.
संतोष खरात असं व्यक्तिमत्व आहे की त्यांचं नाव घराघरात आहे, म्हणून त्याला संतोष खरात म्हणतात. पण असं व्यक्तिमत्व प्रत्येकामध्ये यावं ही आमची वरळीतील सर्व तमाम नागरिकांची इच्छा आहे. त्याचं कारण असं आहे का करोना काळामध्ये साहेबांनी भरपूर काम केलेलं आहे आणि असंच काम करत राहावं, प्रत्येकाच्या सेवेला राहावं. रात्र अपरात्री फोन केला का जातात साहेब. असंच आम्हाला वाटतं आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा हात लावून सदैव आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
वन नाईंटी फायची साक्षी जळगावकर. आज आम्हाला खूप आनंद होतो आहे की संतोष सरा खरात साहेबांचा हे ऑफिस आज ओपन झालं. सर्व सर्वसामान्य जे माण आहे पदाधिकारी किंवा सर्वसामान्य लोक आहेत त्यांना न्याय देण्यासाठी हे ऑफिस ओपन झालं. अशीच त्यांची प्रगती होऊन पुढच्या वाटचालीत त्यांची मी शुभकामना देते. जय महाराष्ट्र, जय हिंद.
अ, ताई, काय का कार्य आहेत वरळीमध्ये जी राहिलेली आहेत ती मार्गी लावण्यासाठी काय सांगाल?
वन नाईंटी फायमध्ये बरीचशी कामं झाली नाही आहेत, ती झा ती होण्यासाठीच खरात साहेबांनी हे नवीन ऑफिस ओपन केलेलं आहे. बरेच लोकांची समस्या येत राहतात की आमच्या वा वॉर्डमध्ये बरीच कामं होत नाही साहेब, म्हणून साहेबांची साहेबांनी हे पुण्याचं काम केलं आहे आणि असंच साहेबांनी पुण्याचं काम करत राहावं, सर्वांच्या समस्या सोडवाव्या.
समन्वयक अजय भोसले, वॉर्ड क्रमांक एकशे पंच्याण्णव. आज आपण बघितलं अठरा ऑगस्ट अ, खरात साहेबांचा बड्डे होता. तसंच आपलं जनसंपर्क कार्यालय जे नगरसेवक जनसंपर्क कार्यालय इथे आपलं आज उद्घाटन होतं. आणि साहेबांचे खूप खूप आभार, कारण की आज जी गणेश पूजन झालं त्यासाठी मला व माझ्या वाईफला इथे त्यांनी मान दिला पूजेसाठी. त्यासाठी मी खरंच खरात साहेबांचा खूप खूप आभारी आहे.